नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण वटपौर्णिमेविषयी माहिती घेणार आहोत. वटपौर्णिमेची शुभ मुहूर्त कोणता आहे, आपण कोणत्या शुभ रंगाची साडी नेसू शकतो, तसेच लागणारे साहित्य काय आहे हे जाणून घेऊया. 21 जूनला आहे वटपौर्णिमा. तर या दिवशी शुभ मुहूर्त कोणता आहे, या वटपौर्णिमेला काय करावे आणि काय करू नये, चला तर मग जाणून घेऊया. वटपौर्णिमेला सर्व महिला वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं म्हणून प्रार्थना करत असतात. अखंड सौभाग्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी सर्व महिला या दिवशी व्रत करतात. चला तर मग आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करावी हे पाहूया. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:24 पासून 10:30 पर्यंत आहे. सकाळी पूजा करण्याचे खूप फायदे आहेत. सकाळी पूजा करण्याचे आपले मन प्रसन्न होते आणि खूप शुभ असतं. वडाच्या झाडाचे पूजन करण्याचे मुख्य कारण काय आहे, तर धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व सांगण्यात आले आहे. वटवृक्षामध्ये त्रिमूर्तींचा वास असतो असे म्हणले जाते. म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या वटवृक्षामध्ये असतात असे म्हणले जाते. तसेच वटवृक्षासारखा दीर्घायुष्य आपल्या पतीला लाभावं अशी कामना सर्व स्त्रिया करत असतात. चला तर पूजेमध्ये कोणते साहित्य लागतं हे जाणून घेऊया. पूजेमध्ये लागणारे साहित्य: शुद्ध पाण्याने भरलेला कलश, विड्याची पानं, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, बदाम, पंचामृत. पंचामृत नसेल तर तुम्ही दूध घेतलं तरीही चालेल. तुपाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, अगरबत्ती, काडीपेटी, फुले, वस्त्रमाळ, आंबा, तसेच सौभाग्याचं लेणं, आरसा, कंगवा, बांगड्या, कुंकवाचा करंडा, तसेच सावित्रीची ओटी भरण्याचे साहित्य, सुती दोरा. वटवृक्षाला 7 फेरे मारतात. या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसू शकतो? पूजा करताना सौभाग्याचे शुभ रंग निवडून साडी नेसावी हे कधीही चांगलेच मानले जाते. या दिवशी विवाहित स्त्रीने लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नेसणे कधीही उत्तमच. लाल रंग सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, तर हिरवा रंग सुख समृद्धी प्रदान करतो. या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळी, जांभळी किंवा गुलाबी या शुभ रंगाच्या साड्या तुम्ही निवडू शकता. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच इतर साज शृंगार करणेही कधी शुभ मानलं जातं. हातात काचेच्या बांगड्या, केसात सुवासिक गजरा, नाकात नथ, कपाळाला हळदी कुंकू, दागिने, पैंजण, जोडवी असा सौभाग्याचा शृंगार करावा. या दिवशी सुवासिनीने उपवास करावा आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रार्थना करावी.
वटवृक्षाची पूजा झाल्यानंतर तुम्ही 5 सुवासनीची ओटीही भरू शकता. या दिवशी तुम्ही दान तुमच्या ऐपतीनुसार दानधर्मसुद्धा करू शकता. तर ही होती वटपौर्णिमेविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली माहिती. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत.